नमस्कार, मी गौरी कुबेर. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. जगप्रसिद्ध लेखक रॉबर्ट कियोसाकी हे आता चर्चेत आले आहेत. रिच डॅड पुअर डॅडचे लेखक म्हणून लोकप्रिय झालेल्या कियोसाकी यांची का एवढी चर्चा होते हे आपण आजच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. माजी पॅरालिम्पिक स्टार ऑस्कर पिस्टोरियस 11 वर्षांनंतर जेलमधनं बाहेर येणार आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे हेही आपण ऐकणार आहोत. आज चर्चेतल्या बातमीतनं आपण ऐकणार आहोत पुण्यातल्या आमदार सुनील कांबळे यांच्याविषयीची बातमी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला सोमालियाच्या एका बातमीनं. सोमालियाजवळ एक जहाज हायजॅक करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. महत्वाची बाब म्हणजे या जहाजामध्ये 15 भारतीय क्रू मेंबर्स देखील आहेत. MV LILA NORFOLK असं या जहाजाचं नाव आहे. हे सोमालियाच्या समुद्र हद्दीपासनं हायजॅक करण्यात आलेलं आहे. हायजॅक केल्याची माहिती मिळताच भारतीय नौदलानं याची गंभीर दखल घेतली आहे. भारतीय नौदलानं आपली युद्धनौका INS Chennai हायजॅक केलेल्या जहाजाच्या दिशेनं रवाना केली आहे आणि तसंच नौदलानं ही स्थिती हाताळण्यासाठी तयार असल्याचंही म्हटलंय. भारतीय नौदलाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हायजॅक करण्यात आलेल्या जहाज MV LILA NORFOLK याचा शोध घेण्यासाठी लक्ष ठेवलं जात आहे. या जहाजाचं अपहरण झाल्याची माहिती तपास यंत्रणेला मिळाली होती. सोमालियाच्या किनाऱ्याजवळ अपहरण झाल्यानंतर या जहाजावर लायबेरियाचा झेंडा लावण्यात आलेला आहे. भारतीय नौदल या जहाजाकडे लक्ष ठेवून आहे. तसंच क्रू मेंबर्स सोबत कम्युनिकेशन स्थापित करण्यात आलेलं आहे. तर सर्व क्रू मेंबर्स जहाजामध्ये सुरक्षित आहेत असंही सांगण्यात आलेलं आहे. पण श्रोत्यांनो, सोमालियाच्या किनाऱ्याजवळ जहाज हायजॅक करण्याची ही काही पहिली घटना नाहीये. काही दिवसांपूर्वीच सोमालिया इथल्या समुद्री चाच्यांनी अरबी समुद्रात माल्टा इथल्या एका जहाजाला म्हणजेच MV रुएनला हायजॅक केलं होतं. या घटनेची माहिती मिळताच भारतीय नौदलानं लगेच तत्परता दाखवली होती आणि यावेळीही नेव्हीनं एक युद्धनौका आणि विमान पाठवलं होतं. त्यानंतर भारतीय नौदलानं हे जहाज रेस्क्यू सुद्धा केलं होतं. रिच डॅड पुअर डॅडचे लेखक रॉबर्ट कियोसाकी यांच्याविषयी एक महत्वाची बातमी ऐकूयात. रिच डॅड पुअर डॅडचे लेखक रॉबर्ट कियोसाकी पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. कियोसाकी यांनी अलीकडेच सांगितलंय की त्यांच्यावर 1 अब्ज डॉलर्सपेक्षाही जास्त कर्ज आहे. त्यामुळे त्यांच्या वाचकांना आणि चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. रॉबर्ट कियोसाकी यांनी सांगितलंय की इतकं कर्ज असूनही ते चिंता करत नाहीयेत, ते मालमत्तांमध्ये गुंतवणूक करतायत. रोज बचत करण्याऐवजी त्यांनी सोनं आणि चांदीमध्ये गुंतवणूक केली आहे. त्यांनी पॉडकास्टमध्ये असं सांगितलंय की माझ्यावर 1 अब्ज डॉलर्सचं कर्ज आहे, कारण कर्ज हा पैसा आहे.
कियोसाकीनं सांगितलं की चांगलं कर्ज आणि वाईट कर्ज यात देखील फरक असतो. त्यांनी म्हटलंय की चांगल्या कर्जामुळे त्यांना संपत्ती वाढवण्यासाठी मदत झाली आहे. गुंतवणुकीसाठी, विशेषतः रिअल इस्टेट गुंतवणुकीसाठी लोकांनी कर्ज घ्यावं असंही ते म्हणाले आहेत. उदाहरण देताना त्यांनी सांगितलंय की त्यांच्या फेरारी आणि रोल्स रॉयस यांच्यासारख्या आलिशान गाड्या पूर्णपणे कर्जावर त्यांनी विकत घेतलेल्या आहेत. रॉबर्ट कियोसाकी म्हणतात की त्यांच्यावर 1.2 अब्ज डॉलर्सचं कर्ज आहे, परंतु त्यांनी कबूल केलंय की जर ते दिवाळखोर झाले तर बँका देखील अडचणीत येतील. रॉबर्ट कियोसाकी यांचं म्हणणं आहे की डॉलर्सपेक्षा चांदी सुरक्षित आहे. कियोसाकी यांनी चांदीच्या गुंतवणुकीला या काळातली सर्वात मोठी गुंतवणूकही म्हटलेलं आहे. चांदी ही तेलानंतर सर्वात जास्त वापरली जाणारी वस्तू आहे, ती पैशासारखीच आहे. या अगोदरही लोकांना श्रीमंत होण्याचा फॉर्म्युला सांगताना ते म्हणाले होते की जर तुम्ही श्रीमंत होण्याचं स्वप्न पाहत असाल तर आता संधी आलेली आहे. श्रीमंत होण्यासाठी चांदीमध्ये गुंतवणूक करण्याची ही योग्य वेळ आलेली आहे असं ते म्हणाले होते. माजी पॅरालिम्पिक स्टार ऑस्कर पिस्टोरियस विषयीची एक महत्त्वाची बातमी ऐकूयात. माजी पॅरालिम्पिक स्टार ऑस्कर पिस्टोरियस 11 वर्षांनंतर जेलमधून बाहेर येणार आहे. गर्लफ्रेंड रिवा स्टीनकॅम्पचा खून केल्याप्रकरणी त्याला दोषी ठरवण्यात आलं होतं. मात्र आता त्याला पेरोल देण्यात आलेला असून तो दक्षिण आफ्रिकेच्या रिस्टोरेटिव्ह जस्टिस कार्यक्रमाअंतर्गत तुरुंगातून बाहेर येणार आहे. ब्लेड रनर नावानं प्रसिद्ध झालेल्या ऑस्कर पिस्टोरियसला व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच गर्लफ्रेंडचा खून केल्याप्रकरणी 13 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली होती. त्याला 2023च्या मार्च महिन्यात पेरोल मंजूर झाला होता. त्यानं 13 वर्षांपैकी अर्धी शिक्षा भोगलीय. दक्षिण आफ्रिकेच्या करेक्शन सर्व्हिस विभागानं नोव्हेंबरमध्ये असं सांगितलंय की आता पिस्टोरियस याला उरलेली शिक्षा ही देशाच्या कम्युनिटी करेक्शन सिस्टमद्वारे पूर्ण करण्यात येईल. पण काय आहे DCSचे नियम? तो डिपार्टमेंट ऑफ करेक्शनल सर्व्हिसेसच्या निगराणीखाली असणार आहे. त्याला डिसेंबर 2029 पर्यंत पेरोलचे सर्व नियमही लागू असणार आहेत. त्याच्यासाठी एक देखरेख अधिकारी नियुक्त केला जाईल. पिस्टोरियसनं या अधिकाऱ्याला नोकरी करण्याचं ठिकाण आणि घर बदलत असल्यास त्याची माहिती देणं आवश्यक आहे. नियमानुसार पिस्टोरियसला दारू, प्रतिबंधित पदार्थांचं सेवन करण्यास बंदी आहे, तर माध्यमांशी देखील बोलण्यावर प्रतिबंध असणार आहे. पिस्टोरियसला दिवसातल्या काही तासांसाठी त्याच्या घरी जाण्याची मुभा देखील देण्यात आली आहे. पिस्टोरियसला जेंडर बेस्ड हिंसा रोखण्यासाठी तयार केलेल्या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहावं लागणार आहे. तसंच रागावर नियंत्रण मिळवण्यासाठीचं त्याचं सेशन देखील सुरू ठेवायचं आहे. पिस्टोरियसची तुरुंगवासातनं सुटका का झाली आहे? तर पिस्टोरियसच्या पेरोल मान्य होण्याची अनेक कारणं आहेत. त्यात त्याच्या गुन्ह्याचं स्वरूप, पुन्हा गुन्हा करण्याची शक्यता, तुरुंगातली त्याची वागणूक, शारीरिक आणि मानसिक आरोग्य आणि त्याला बाहेर काढल्यानंतर तुरुंगातल्या इतर कैद्यांना असलेला संभाव्य धोका या सर्वांची समीक्षा करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
पिस्टोरियसनं रिस्टोरेटिव्ह जस्टिस प्रोग्रॅममध्ये सुद्धा सहभाग घेतला होता. हा कार्यक्रम आफ्रिकेतल्या श्वेतवर्णीयांची सत्ता गेल्यानंतर अस्तित्वात आला होता. हा कार्यक्रम गुन्हेगारांना जास्त समावेशक पद्धतीनं हाताळण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. ही एक पद्धत दक्षिण आफ्रिकेतल्या युरोपियन वसाहतवादापूर्वी स्थानिक रहिवासी गुन्हेगारी कमी करण्यासाठी वापरत होते. या पद्धतीत शिक्षेपेक्षा गुन्ह्यातल्या दोन्ही पक्षांना एकत्र आणून तोडगा काढण्यावर भर असतो. रिस्टोरेटिव्ह जस्टिस प्रोग्रॅममध्ये पीडित आणि गुन्हेगार यांच्यात संवाद निर्माण करणं आणि दोन्ही पक्षांना एक तोडगा काढण्यापर्यंत घेऊन जाणं हा महत्त्वाचा भाग असतो. मात्र त्यातील सहभाग हा ऐच्छिक असतो. पिस्टोरियसला 2021 मध्ये स्टीन कॅम्प कुटुंबीय राहत असलेल्या ठिकाणापासून जवळ असलेल्या तुरुंगात हलवण्यात आलं होतं. रिवाचे वडील बॅरी स्टीन कॅम्प आणि पिस्टोरियस या दोघांमध्ये 22 जून 2022 मध्ये चर्चा देखील झाली होती. श्रोत्यांनो, ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. श्रीराम मंदिराबद्दल वादग्रस्त विधान करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर पुण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी या प्रकरणी तक्रार दिली होती. पुण्यातल्या विश्रामबाग पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आव्हाडांविरोधात भाजपनं आंदोलन केलं होतं. त्यावेळी धीरज घाटे यांनी विश्रामबाग पोलिसांकडे आव्हाडांविरोधात तक्रार दिली होती. यावरनं कलम 295 अंतर्गत आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुण्यातल्या कुख्यात गुंड शरद मोहोळवर गोळीबार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्या घटनेत त्याचा मृत्यू झालाय. पुण्यातल्या एका रुग्णालयात उपचारांदरम्यान शरद मोहोळचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. कोथरूड परिसरात शरद मोहोळवर गोळीबार करण्यात आला होता. दुचाकीवर 3 ते 4 हल्लेखोर आले होते. त्यांनी शरद मोहोळवर 3 गोळ्या झाडल्या होत्या. 2024ची लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसतसं अनेक स्टार्स राजकारणात येणार असल्याच्या अफवा पसरत चालल्या आहेत. मात्र या बातम्यांवर स्टार्सनी आपलं वक्तव्य केलं असून या केवळ अफवा असल्याचं स्पष्ट केलंय. अभिनेता मनोज बाजपेयी राजकारणात येणार असल्याच्या बातम्या येत होत्या. आता त्यावर अभिनेत्यानं प्रतिक्रिया दिली आहे. तो म्हणालाय, ठीक आहे, मला सांगा हे कोण बोललं किंवा तुम्हाला रात्री स्वप्न पडलं का? बोला, आता सांगा. मनोजची ती पोस्ट आता चर्चेत येतेय. भारताचा माजी क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनीची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. धोनीच्या व्यावसायिक भागीदारानं 15 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. धोनीनं आर्का स्पोर्ट्स अँड मॅनेजमेंट लिमिटेडच्या सौम्या बिस्वास आणि मिहीर दिवाकर यांच्या विरोधात रांची कोर्टात फौजदारी खटला दाखल केलाय. त्यामुळे क्रिकेट विश्वात खळबळ उडाली आहे. जागतिक स्तरावर क्रिकेट अकादमी स्थापन करण्यासाठी दिवाकरनं MS Dhoni सोबत करार केला होता. त्यासाठी काही अटीही घालण्यात आल्या होत्या. मात्र मिहीर दिवाकर यांनी दिलेल्या अटी पाळल्या नाहीत असं सांगण्यात येत आहे. श्रोत्यांनो, आता बातमी ऐकूयात चर्चेतली.
पुण्यातले कॅन्टोन्मेंटमधले भाजपचे आमदार सुनील कांबळे यांच्या त्या व्हिडिओनं खळबळ उडवून दिली आहे. ससून रुग्णालयातल्या एका कार्यक्रमात सुनील कांबळे यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर आता आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. आमदार सुनील कांबळे यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यावर हक्कभंग कारवाई करू असं वक्तव्य केलंय. या घटनेवर प्रतिक्रिया देताना कांबळे म्हणाले आहेत,
आणि तुम्ही पुन्हा बघा ते काय आहे ते, मी काय पाहिलेलंच नाही, पण तुम्ही बघा, खात्री करा. मारहाण करायची काउन्सिलात मारायचा कशी स्टाय हे असते, पोझिशन असते आणि कसं झालं ते, तो व्हिडिओ काय झालं तुमच्याकडे ते बघा.
नाही, आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतो पण आहे.
नाही, पण ते
दुसरं सुनील भाऊ की राष्ट्रवादीचे जे एक पदाधिकारी आहेत वैद्यकीय कक्ष विभागाचे महाराष्ट्राचे प्रमुख, त्यांना देखील तुम्ही कानाखाली मारली असा पण आरोप होतो आहे. त्यांनी पण आरोप केला.
त्यांनी आरोप केला असेल, पण माझा त्यांच्याशी ते तर मला ओळखत बी नाही, मी त्यांना ओळखत नाही. रुपाली चाकणकरांबरोबर मी चालत होतो तर त्यांनी सांगितलं चाकणकरांनी की अरे आमदारांना येऊ दे पुढे, आमदारांना, तरी ते धक्का मारत होता. जे सिव्हिलवर पोलीस होते त्यांनी बाजूला वाढला आणि खाली त्यांच्या जिन्यात काय झालं मला नेमकं मी कार्यक्रमात निघून गेलो मागे काय नाही
तुम्ही कोणालाच मारलं नाही. सुनील भाऊ आज थोडेसे काही रागामध्ये होता किंवा असं काही घडलं?
नाही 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 राग पत्रकारांवर आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवर काढण्याचा काय विषय? राग प्रशासनावर काढायचा होता तो कलेक्टरांशी बोललो, कलेक्टरांनी माझं समाधान केलं आणि कलेक्टरांनी सांगितलं की ज्या ह्याच्यात आमच्याकडनं अप्रुव्हल दिला गेला होता, हे कौन्सिलवर स्थानिक लोकप्रतिनिधींचं नाव का नाही टाकलं गेलं, ह्याची योग्य ती चौकशी करून संध्याकाळपर्यंत जो दोषी असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई करीन.
पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत होत असलेल्या एका कार्यक्रमाच्या पत्रकावर नाव टाकलं नाही म्हणून आमदार कांबळे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांच्यावर भडकले होते. कांबळे यांनी माझं नाव का नाही टाकलं असा प्रश्न देशमुखांना विचारला. यावर उत्तर देताना जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांनी तुमचं नाव लिहिलं आहे, तुम्ही माहिती घेऊन बोललं पाहिजे असं उत्तर दिलं होतं. या संबंधीचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय, त्याची मोठ्या प्रमाणात चर्चाही होताना दिसतेय. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा आता तुम्ही सकाळचं हे पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Research and script Yugandhar Tajane. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.